मंडळी, तुम्ही कधी विचार केला आहे का, मार्केटमध्ये सगळ्यांना फ्रीडम हवी असते, पण त्या फ्रीडमसोबत येणारी रिस्पॉन्सिबिलिटी घेणं किती जणांना खरंच जमतं? ट्रेडिंगमध्ये लोक सगळ्यात जास्त चुकतात कुठे माहिती आहे का? रूल्स बनवण्यात नाही, तर त्यांची जबाबदारी घेण्यात. ट्रेडिंग हा एक असा खेळ आहे जिथे निर्णय तुम्ही घेतलेले असतात, पण त्यांचे परिणाम स्वीकारण्याची तयारी नसली तर कन्सिस्टन्सी कधीच मिळणार नाही. Hello friends, investors and traders, मी आहे आदिती. स्वागत आहे तुमचं SecondSmile YouTube चॅनलवर, जिथे तुम्ही ऐकू शकाल शेअर मार्केट आणि मोटिवेशनल बुक समरीज. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करण्यास बिलकुल विसरू नका. ही समरी आहे Trading in the zone या पुस्तकातून, ज्याचे लेखक आहेत Mark Douglas. Mark Douglas सांगतात की असा एकही व्यक्ती नाही ज्याला ट्रेडिंगमध्ये इंटरेस्ट आहे आणि ज्याने रूल्स बनवण्याच्या कल्पनेला विरोध केलेला नाही. हा विरोध नेहमी उघडपणे दिसत नाही, उलट तो सबटल असतो. आपण एका बाजूने मान्य करतो की रूल्स बनवणे योग्य आहे, पण खरे म्हणजे आपण त्या सूचना फॉलो करण्याचा इरादा ठेवत नाही. हा रेजिस्टन्स खूप तीव्र असू शकतो आणि त्यामागे लॉजिकल कारण आहे. आपल्या मनातील बऱ्याचशा संरचना आपल्याला आपल्या सोशल अपब्रिंगिंगमुळे दिल्या गेल्या आहेत, म्हणजे त्या आपल्याकडून ओरिजिनेट झालेल्या नाहीत, तर इतरांच्या चॉईसमुळे आपल्यावर लादल्या गेल्या आहेत. हे डिस्टिंक्शन खूप महत्त्वाचे आहे आणि त्यामुळेच हे रूल्स आजही फ्रस्ट्रेशन, अँगर, डिसअपॉइंटमेंट, गिल्ट किंवा अगदी हेट्रेड ह्या स्वरूपात आपल्या आत जिवंत आहेत. या निगेटिव्ह फिलिंगचा साठा आपल्या मेंटल एन्व्हायरमेंटमध्ये एका फोर्स निर्माण करतो, जो आपल्याला अशा कोणत्याही गोष्टीला विरोध करायला प्रवृत्त करतो जी आपल्याला फ्रीडमपासून दूर नेते. म्हणजे हे असं वाटतं की आपण एखाद्या उटोपियामध्ये आलो आहोत जिथे कम्प्लीट फ्रीडम आहे आणि अचानक कुणीतरी आपल्या खांद्यावर टॅप करून म्हणतं, हे तुला रूल्स बनवावे लागतील आणि फक्त बनवून चालणार नाही, तर डिसिप्लिनने त्याचे पालन करावे लागेल. रूल्सची गरज समजायला सोपी आहे, पण त्यांना तयार करण्यासाठी मोटिवेशन जनरेट करणे कठीण असते, कारण आपण आयुष्यभर या नियमांपासून मुक्त होण्याचा प्रयत्न करत आलो आहोत. डॉगलस आपल्याला सांगू इच्छितात की तुम्हाला यशस्वी ट्रेडर होण्यासाठी तुमचे सर्व पास्ट फ्रस्ट्रेशन्स आणि डिसअपॉइंटमेंट्स रिकन्सिल करावेच लागतील असे नाही आणि तुम्हाला सफरिंग करायलाच पाहिजे असेही नाही. तुम्ही असे गृहीत धरू नका की यशस्वी ट्रेडर होण्यासाठी लागणारे मेंटल स्ट्रक्चर सहज तयार होईल. त्या निगेटिव्ह इम्पल्सेसचा परिणाम कम्पेन्सेट करण्यासाठी तुम्हाला खूप एफर्ट्स आणि फोकस घालावा लागेल, जेणेकरून तुम्ही ते स्किल डेव्हलप करू शकाल जे तुमच्या सक्सेसला ॲश्युअर करते. ट्रेडिंगचे कठोर वास्तव असे आहे की जर तुम्हाला कन्सिस्टन्सी निर्माण करायची असेल तर तुम्हाला हा प्रिमाइस स्वीकारावा लागतो की आउटकम काहीही असो, त्यासाठी तुम्हीच पूर्णपणे रिस्पॉन्सिबल आहात. ही अशी रिस्पॉन्सिबिलिटी आहे जी फार थोड्या लोकांनी ट्रेडर होण्यापूर्वी स्वीकारलेली असते. रिस्पॉन्सिबिलिटी टाळण्याचा सोपा मार्ग म्हणजे अशी ट्रेडिंग स्टाईल अवलंबणे जी मूलतः रँडम आहे. रँडमचा अर्थ इथे असा होतो की पुअरली प्लॅनड ट्रेड्स किंवा अजिबात प्लॅनिंग न केलेले ट्रेड्स. हा एक अनरिकग्नाइज्ड अप्रोच आहे, ज्यामध्ये मार्केटमधील अनलिमिटेड व्हॅरिएबल्स विचारात घेतले जातात. या व्हॅरिएबल्समुळे तुम्हाला कन्सिस्टंटली काय काम करते आणि काय नाही हे ओळखणे शक्य होत नाही. रँडमनेस म्हणजे अनस्ट्रक्चर्ड फ्रीडम विदाऊट रिस्पॉन्सिबिलिटी. म्हणजेच जेव्हा आपण वेल डिफाईन्ड प्लॅनशिवाय आणि अनलिमिटेड व्हॅरिएबल्ससह ट्रेड करतो, तेव्हा आपल्याला आवडणारे ट्रेड्स यशस्वी झाले तर क्रेडिट घेणे सोपे असते, कारण या ठिकाणी काहीतरी मेथड होती. पण जे ट्रेड्स अपयशी झाले त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी घेणे टाळणेही सोपे होते, कारण आपण एखादा व्हॅरिएबल आणि म्हणूनच तो आधी विचारात घेऊ शकलो नाही. जर मार्केट्स खरंच रँडम असते तर कन्सिस्टन्सी निर्माण करणे अशक्य झाले असते आणि कन्सिस्टन्सी जर अशक्य नसेल तर रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायचीही गरज नाही. पण प्रॉब्लेम असा आहे की आपल्या डायरेक्ट मार्केट एक्सपिरियन्सने वेगळे दाखवले आहे. मार्केट्समध्ये सारखेच बिहेवियर पॅटर्न्स पुन्हा पुन्हा दिसतात. इंडिव्हिज्युअल पॅटर्नचा आउटकम रँडम असला तरी सेरीज ऑफ पॅटर्न्सचा आउटकम कन्सिस्टन्स असतो. हा एक पॅराडॉक्स आहे, पण तो डिसिप्लिन, ऑर्गनाइज्ड आणि कन्सिस्टंट अप्रोचने सहज सोडवता येतो. मार्केटमध्ये असेही काही लोक आहेत जे तासन तास मार्केट ॲनालिसिस करून ट्रेड्स प्लॅन करतात, पण दुसऱ्या दिवशी ॲक्च्युअल ट्रेड करताना ते प्लॅन ट्रेड न करता काहीतरी वेगळे करत. बहुतेकदा त्यांनी केलेले ट्रेड्स फ्रेंड्सच्या किंवा आयडियाज किंवा ब्रोकर्सच्या टिप्सवर आधारित असायचे. आणि अनेकदा असेही घडते की ज्यांचे प्लॅनिंग केले होते पण केले नाही, तेच ट्रेड्स बिग विनर्स ठरले. हा एक क्लासिकल एक्झाम्पल आहे की आपण अनस्ट्रक्चर्ड रँडम ट्रेडिंगकडे कसे झुकतो, कारण आपण रिस्पॉन्सिबिलिटी टाळू इच्छितो. जेव्हा आपण स्वतःच्या आयडियाजवर काम करतो, तेव्हा आपली क्रिएटिव्हिटी ॲबिलिटी डायरेक्टली टेस्ट होते आणि लगेच फीडबॅक मिळतो. जर परिणाम अनसॅटिस्फॅक्टरी आला तर त्याचे रेशनलायझेशन करणे कठीण जाते. उलट रँडम ट्रेड घेतल्यावर आपण ब्लेम सहजपणे फ्रेंड किंवा ब्रोकरवर ढकलू शकतो. ट्रेडिंगमधील अजून एक गोष्ट रिस्पॉन्सिबिलिटी टाळण्यास मदत करते. कोणताही ट्रेड विनर होऊ शकतो, इव्हन अ बिग विनर. तो ट्रेड तुम्हाला मिळू शकतो, मग तुम्ही ग्रेट ॲनालिस्ट असाल किंवा खराब, मग तुम्ही रिस्पॉन्सिबिलिटी घेतली तरी किंवा नाही घेतली तरी. पण कन्सिस्टंट विनर होण्यासाठी डिसिप्लिन अप्रोच आवश्यक आहे. ते तयार करायला एफर्ट लागतो, पण तुम्ही पाहिलं तर तो मानसिक प्रयत्न टाळून रँडम अनडिसिप्लिन ट्रेडिंग करणे खूप सोपे आहे. Mark Douglas असे सांगतात की अशा अनेक रिसर्च झाल्या आहेत ज्यामध्ये रँडम रिवॉर्डचा सायकोलॉजिकल इफेक्ट मंकीवर तपासला गेला आहे.
उदाहरणार्थ, जर एखाद्या मंकीला एखादं काम शिकवलं आणि ते काम केल्यावर प्रत्येक वेळी त्याला रिवॉर्ड दिलं, तर तो मंकी पटकन शिकतो की त्या स्पेसिफिक आउटकमसाठी एफर्ट्स द्यायला हवे. जर रिवॉर्ड देणं थांबवलं तर फार कमी वेळात तो मंकी ते काम करणं थांबवेल, कारण त्याला समजतं की रिवॉर्ड मिळणार नाही, मग उगाच एनर्जी का वेस्ट करावी. पण जर सुरुवातीपासूनच कन्सिस्टंट शेड्यूल न ठेवता प्युअरली रँडम रिवॉर्ड्स दिले गेले तर त्याची प्रतिक्रिया पूर्ण वेगळी असते. रिवॉर्ड थांबवल्यावर त्याला कधीच खात्री नसते की रिवॉर्ड पुन्हा मिळणार नाही, कारण पूर्वी मिळालेले रिवॉर्ड्स नेहमी सरप्राईज स्वरूपात आलेले असतात. त्यामुळे मंकीला पर्स्पेक्टिव्हमधून त्याला टास्क थांबवण्याचं कारणच उरत नाही. तो रिवॉर्ड मिळो वा न मिळो, टास्क करत राहतो. त्याचप्रमाणे आपल्या मेंदूचे कार्य चालते. आपण रँडम रिवॉर्ड्सकडे का अट्रॅक्ट होतो हे नक्की सांगता येत नाही, पण एक कारण म्हणजे अनएक्सपेक्टेड प्लीझंट सरप्राईज मिळाल्यावर मेंदूमध्ये रिलीज होणारे युफोरिया केमिकल. रँडम रिवॉर्डमध्ये आपल्याला माहीतच नसते की रिवॉर्ड केव्हा मिळेल की मिळेल का नाही, त्यामुळे ते मिळेल या आशेने प्रयत्न करत राहणं सोपं होतं. उलट स्पेसिफिक आउटकमची अपेक्षा ठेवून ते न मिळालं तर आपण लगेच निराश होतो, वाईट वाटतं. ट्रेडरसाठी रँडम रिवॉर्डकडे असलेली ही ॲडिक्शन खूप धोकादायक आहे, कारण ही कन्सिस्टन्सी निर्माण करण्यासाठी लागणाऱ्या मेंटल स्ट्रक्चर तयार करण्याच्या विरोधात काम करते. आपल्या अपब्रिंगिंगने आपल्याला सोशल एन्व्हायरमेंटमध्ये फंक्शन करायला ट्रेन केलं आहे. यामुळे आपले नीड्स, वॉन्ट्स अँड डिझायर्स पूर्ण करण्यासाठी आपण सोशल इंटरॅक्शन आधारित स्ट्रॅटेजी शिकलो आहोत. आपण एकमेकांवर अवलंबून राहून गरजा पूर्ण करणं शिकलो आणि त्याचबरोबर सोशली बेस्ड कंट्रोलिंग व मॅनिप्युलेटिंग टेक्निक्स शिकून इतर लोकांना आपल्या अपेक्षेनुसार वागायला भाग पाडण्याची कला आत्मसात केली. मार्केट वरवर पाहता सोशल वाटू शकते, कारण त्यात बरेच लोक असतात, पण प्रत्यक्षात ते सोशल नाही. आजच्या समाजात आपण गरजा पूर्ण करण्यासाठी इतरांवर अवलंबून राहतो, पण मार्केट एन्व्हायरमेंट ही सायकोलॉजिकल वाईल्डनेस आहे. इथे every man or woman for himself हीच खरी परिस्थिती आहे. मार्केटकडून आपल्याला काहीतरी मिळेल असे नाही आणि मार्केट मॅनिप्युलेट किंवा कंट्रोल करणं जवळजवळ अशक्य आहे. याचा अर्थ असा की आपण ट्रेडर्स झाल्यावर अशा एका एन्व्हायरमेंटमध्ये येतो जिथे आपल्या कंट्रोल टेक्निक्स काम करत नाहीत. बरेच सक्सेसफुल लोक ट्रेडिंगमध्ये फेल होतात, कारण त्यांचं यश हे सोशल एन्व्हायरमेंट मॅनिप्युलेट व कंट्रोल करण्याच्या क्षमतेवर आधारलेलं असतं. आपण सर्वजण कशात ना कशात एक्सपर्ट असतो एक्सटर्नल एन्व्हायरमेंटला आपल्या मेंटल एन्व्हायरमेंटप्रमाणे वागायला लावण्यात, पण मार्केटवर हे काम करत नाही. मार्केट ना कंट्रोल करता येतं ना मॅन्युप्युलेट, पण आपण आपल्या परसेप्शन आणि इंटरप्रिटेशनवर कंट्रोल ठेवू शकतो. आपण स्वतःला कंट्रोल करायला शिकलो तरच आपण इन्फॉर्मेशनला ऑब्जेक्टिव्ह पर्स्पेक्टिव्हमधून पाहू शकतो.
आणि आपला मेंटल एन्व्हायरमेंट असा स्ट्रक्चर करू शकतो की आपण आपला बेस्ट परफॉर्मन्स करून आपल्याला मार्केटमध्ये यशस्वी ट्रेडर्स बनवण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तर व्ह्युअर्स, हा व्हिडिओ इथंच संपत आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास कमेंट, शेअर आणि लाईक नक्की करा. तुमची प्रत्येक कमेंट आमच्यासाठी खूपच व्हॅल्युएबल असते. तुमच्या कमेंट्समुळेच आम्हाला नवनवीन कंटेंट तयार करण्यासाठी प्रेरणा मिळते. Thanks for watching.